आज या ठिकाणी Ahilyanagar महानगरपालिकेची जी सार्वत्रिक निवडणूक लागलेली आहे त्या संदर्भामध्ये महाविकास आघाडीचा निश्चयनामा या ठिकाणी प्रकाशित केला जातोय, त्याची ही सभा आहे. या सभेसाठी व्यासपीठावरती उपस्थित असणारे लोकनेते आदरणीय डॉक्टर खासदार nilesh lanke साहेब, ज्येष्ठ नेते दादाभाऊ कळमकर, आता ज्यांनी या ठिकाणी अत्यंत अभ्यासपूर्ण असं भाषण केलं ते आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ नेते दीप चव्हाण, राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष माझे सहकारी अभिषेकजी कळमकर, आमचे उपजिल्हा प्रमुख दीपकदादा भोसले, नांगरे मामा, उपशहर प्रमुख मनोज गुंदेचा आणि व्यासपीठावरचे सगळेच नेते मान्यवर, सगळ्यांची नावं घेणं आवश्यक आहे, पण मला वेळ अभावी माफ करा, सगळ्यांचा वेळ या ठिकाणी आपल्याला वाचवायचा आहे. मित्रांनो, ही निवडणूक अनेक अर्थानं या ठिकाणी ऐतिहासिक म्हणून आपल्या याच्याकडे पाहावं लागेल. दरबारी संभाजी महाराजांच्या साक्षीनं या ठिकाणी ही निश्चयनाम्याची सभा या ठिकाणी होतीये. मी ऐतिहासिक यासाठी म्हणालो की तुम्ही ज्या ठिकाणी बसलाय त्याच्या डाव्या हाताला हा जो रस्ता इकडे भिस्तबागकडे जाणारा, खासदार साहेब हा रस्ता या शहरातला मॉडेल रस्ता म्हणून या सत्ताधाऱ्यांनी त्या ठिकाणी घोषित केला होता. तीन साडेतीन कोटी रुपये या रस्त्यावरती खर्च केले. तुम्ही इथनं जरी नजर मारली तुमच्या लक्षात येईल की या रस्त्यावरती जागोजागी खड्डे पडलेले आहेत. रस्त्याची परिस्थिती अशी आहे की कुणी डांबर खाल्लं, कुणी त्या ठिकाणची खडी खाल्ली हे तुम्हाला त्या ठिकाणी त्यांना विचारावं लागेल. तर अशी परिस्थिती. तुम्ही ज्या ठिकाणी बसलायत त्याच्या मागच्या बाजूला प्रेमदान चौकाकडे जाणारा रस्ता आहे, या रस्त्याची सुद्धा काय अवस्था आहे हे वेगळं सांगण्याची गरज या ठिकाणी नाहीये. तुमच्या उजव्या हाताला आता अंधार येऊन दिसणार नाही, पण दिवसा जर तुम्ही पाहताल तर एक सांगाडा त्या ठिकाणी उभा आहे. या शहरामध्ये गेले अनेक वर्ष एवढी सत्ता आली आणि गेली, तीन तीन टर्म त्यांना आमदारकी मिळाली. या ठिकाणी महापालिकेत रिमोट कंट्रोल यांच्या हातामध्ये राहिला, पण साधं या शहराची सांस्कृतिक भूक भागवणारं नाट्यगृह सुद्धा यांना उभारता आलं नाही. एक नाट्यगृह या शहरामध्ये नाहीये. नाट्यरसिक असतील, नाट्य कलावंत असतील, यांनी जायचं कुठं? मागच्या वेळेला डिसेंबरमध्ये, नोव्हेंबरमध्ये त्या ठिकाणी मी स्टिंग ऑपरेशन केलं होतं. तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्या ठिकाणी कुठली नाट्यकलाकृती नाही, पण तळीरामांचा अड्डा जो आहे तो त्या ठिकाणी पाहायला मिळाला. तिथं जुगारी त्या ठिकाणी बसतात. जर महानगरपालिकेच्या नाट्य संकुलाची अशी भग्नावस्था असेल तर बाकीच्या गोष्टीबद्दल काय बोलायचं? या शहरामधले अनेक प्रश्न आहेत.
विशेषतः शहरातल्या रस्त्यांचा जो प्रश्न आहे तो अत्यंत गंभीर आहे. आज आपण पाहतोय की दीडशे कोटी रुपयांचा जो जनतेचा निधी आहे त्यातल्या काही रस्त्यांची कामं झाली आहेत, सिमेंटचे रस्ते झाले, पण हे काही अपवादात्मक रस्ते आहेत. आम्ही दोन हजार सोळा पासूनच्या रस्त्यांचा अभ्यास केला, त्या ठिकाणी सातशे अठ्ठ्याहत्तर रस्ते जे आहेत त्या रस्त्यांच्या कामामध्ये त्या ठिकाणी तीनशे कोटींपेक्षा जास्त रकमेचा भ्रष्टाचार जो आहे तो या ठिकाणी या सत्तेवर बसलेल्या लोकांनी केला. या बाबतीत मी सत्य बोललो. आमचे नेते खासदार संजय राऊत साहेब यांनी राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे या संदर्भात चौकशीची मागणी केली. मित्रांनो, चौकशीची मागणी मुंबईत नुसती काय केली, यांना झोंबलं शहराच्या लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी एका भगिनीला पुढे केलं आणि माझ्यासारखे एका सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्यावरती त्या ठिकाणी बलात्कारासारखा खोटा गुन्हा जो आहे तो त्या ठिकाणी दाखल केला. मला अटक झाली. रात्री अपरात्री दीडच्या सुमाराला मी घरामध्ये माझ्या कुटुंबासोबत असताना त्या ठिकाणी पोलीस आले, दार वाजवलं. आधी दोन तीन पोलीस दिसले, म्हटलं काहीतरी असेल माहिती घेऊ. थोडंसं दार घेऊन बाहेर आलो तर बघतो तर काय, या बाजूनी पोलीस, त्या बाजूनी पोलीस, घराच्या मागच्या बाजूला पोलीस, दारामध्ये तीन पोलिसांच्या गाड्या लागल्या. काही एक सांगितलं नाही, मला गाडीमध्ये बसवलं आणि कोतवाली पोलीस स्टेशनला घेऊन गेले. तीन दिवस त्या ठिकाणी पोलीस कस्टडी दिली. तीन दिवस, ते तीन दिवस कसे भोगले हे फक्त किरण काळेला माहिती आहे. अनन्य इच्छा, सत्तेचा गैरवापर कसा करायचा हे यांच्याकडे पाहिलं पाहिजे. त्याच्यानंतर माझा त्या ठिकाणी न्यायालयीन कठोर परवानगी झाली. सबजेलला त्या ठिकाणी घेऊन गेले. सबजेलला घेऊन गेले. तुम्हाला एखाद्या चित्रपटात सुद्धा लाजवेल, एखाद्या थ्रिलर सिनेमा जो असतो गंगाजल सारखा, त्यातली परिस्थिती सुद्धा त्या ठिकाणी कमी वाटेल, अशा प्रकारचं अत्यंत भयभीत करणारं वातावरण त्या ठिकाणी सबजेलच्या समोर होतं. मी पोलिसांच्या पिंजऱ्यामध्ये होतो आणि बाहेर त्या ठिकाणी या शहरातल्या तथाकथित स्वयंघोषित कार्यसम्राटाचे जे गुंड आहेत, जे मवाली आहेत, ते त्या ठिकाणी टोळक्यानं उभे होते. अरे हे लांबून आवाज द्यायचे, हे बलात्कारी आला, हे बलात्कारी आला. ही अशी परिस्थिती. आणि पाहिलं की पोलीस बांधवांची हात बोलतात, माझ्या बाजूला पोलीस, पुढे पोलीस, मागे पोलीस, पण या टुकारांसमोर ते काहीही एक त्या ठिकाणी करू शकले नाहीत. एकतीस दिवस त्या ठिकाणी मला नगरच्या जेलमध्ये घेतलं नाही. ते म्हणाले की त्या जेलच्या आतमध्ये तुमच्यावरती हल्ला होऊ शकतो. म्हणजे बघा की जेलमध्ये सुद्धा यांची दहशत गुंडगिरी किती आहे की त्या ठिकाणी सुद्धा किरण काळेसारखा एक सामान्य कार्यकर्ता जो सत्य बोलतो, ज्याचं संरक्षण त्या ठिकाणी हे पोलीस करू शकत नाही, सरकार करू शकत नाही. म्हणजे मला पोलिसांना दोष द्यायचा नाही, पण सत्तेच्या माध्यमातून त्यांची जी गैरचोरी त्या ठिकाणी केली जाते, दुरुपयोग केला जात आहे, ही त्यांची हतबलता आहे. मला नाशिकच्या जेलला नेलं, नाशिक सेंट्रल जेलला, एक महाराष्ट्रातलं एक मोठं जेल.
येथे तुम्हाला सांगतो, एकतीस दिवस, एक एक दिवस, एक एक तास, एक एक मिनिट, एक एक सेकंद मी मोजतोय आज सुद्धा. त्या ठिकाणी सुद्धा माझा प्रचंड छळ त्या ठिकाणी या तथाकथित कार्यसम्राटांच्या आदेशावरून त्या ठिकाणी जेलमध्ये केला गेला. पण मी सांगतो की मी हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा सैनिक आहे, मी हिंदू धर्मरक्षक स्वर्गीय अनिल भैया राठोड यांचा सैनिक आहे. त्या ठिकाणी मला ऑफर दिल्या गेल्या, त्या ठिकाणी मला सांगितलं गेलं की तुम्ही शरण या, तुम्ही त्या ठिकाणी कार्यसम्राटांचे नेतृत्व मान्य करा, त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्यावरचे गुन्हे मागे घेऊ, तुमची मुक्तता करू, तुम्हाला त्या ठिकाणी अभय देऊ, तुम्ही अजित पवारांच्या उपस्थितीत प्रवेश तुमचा घडवून आणू त्या ठिकाणी. पण हा किरण काळे आणि भैयांचा वाघ जो आहे, हा शिवसैनिक जो आहे, तो त्या ठिकाणी झुकला नाही. त्यांची ऑफर लाथ मारली, पण एकतीस दिवस तुरुंगाची काढून परत बाहेर आलो आणि तुमच्या आज त्या ठिकाणी तुमच्यासाठी लढतोय. ठीक आहे, झाला गेला प्रसंग सोडून देऊ, त्यातलं काही नाव होणार मी कार्यकर्ता नाही, पुढे लढतोय. पण आजही त्या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की दोन दिवसांपूर्वी या शहरामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ येऊन गेले. खूप मोठमोठ्या गोष्टी त्यांनी केल्या, अनेक घोषणा केल्या. एक गोष्ट तर अशी केली की देशाच्या केंद्रीय गृहमंत्र्यांशी मी बोलतो आणि कुठल्या एक सिस्टम नावाचा घोटाळा आहे त्याची चौकशी लावतो. बघा का नाही ते, म्हणजे यांच्या स्टेजवरती केंद्रीय मंत्री राहिलेल्या या देशात देशाचे मंत्री जे शहरातले होते आपल्या भारतीय जनता पार्टीचे, ज्यांनी घोटाळा घातले, ज्यांनी अर्बन बँक सारखी बँक लुटून खाल्ली, अरे त्याच्या चौकशीबद्दल देवाभाऊ तुम्ही शब्द नाही काढत. आणि जो एक सज्जन माणूस या ठिकाणी समाजाची सेवा करतोय, एका शिक्षकाचा माणूस, एका शेतकऱ्याचा मुलगा त्या ठिकाणी काम करतोय, तर त्याच्यावरती तुम्ही सीबीआयची इन्क्वायरी लागली लावण्याची घोषणा करता. नेते काळजी करू नका, तमाम अहिल्यानगरकर आणि शिवसैनिक तुमच्या पाठीशी आहेत. तुमच्या केसाला जरी धक्का लावला ना तर आम्ही त्याची रान करून टाकणार. नाही चालणार ही दादागिरी, गुंडगिरी, ही दहशत खपवून घेणार नाही. लोक सुनलेत, नगरकर बोलत नाहीत म्हणजे त्याला गांडू समजू नका तुम्ही. अरे ही जनता जी आहे, जर किरण काळेसारख्या एका सामान्य कर्त्याला कार्यकर्त्याला तुम्ही जेलमध्ये टाकता तर घाबरणार ना? हा, का नाही घाबरणार? इथं आमचा रामभाऊ आणि कुठे रामभाऊ? एक मिनिट उभं राहा, उभं राहा. का बरं या माणसाकडे रामभाऊ वरती हात करायचं सांगा. हा, या माणसाकडे पैसे वजन किती आहे? हा, अरे रामभाऊला असं उचललं तर रामभाऊला असं धरून मी तुम्हाला दाखवतो, एवढा हलका माणूस आहे. पण या हलक्या माणसाचं वजन जे ते एवढं मोठं आहे की त्या ठिकाणी या शहराच्या आमदाराला त्या ठिकाणी कट्टा दाखवा लागला, कट्टा. रामभाऊ तुमचा विजय निश्चित आहे, घाबरू नका, तुमचा विजय निश्चित आहे. एक निवडणूक आठवा तुम्ही पूर्वीची, या ठिकाणी विनीत पाऊल होते, एक शिकलेला माणूस, त्यांच्या निवडणुकीमध्ये अशाच प्रकारची दहशत जी आहे ती त्या काळात केली गेली होती. लोकांनी सगळ्या दहशतीला झुगारलं आणि एक ऐतिहासिक निकाल त्याला दिला होता. रामभाऊ तुमच्यावरती सुद्धा तोच गुलाल जो आहे तो पंधरा तारखेला तुमच्या अंगावरती पडल्याशिवाय राहणार नाही.
आज या ठिकाणी अनेक मुद्दे आहेत, पण मी अगदी धावत्या दोन तीन गोष्टी मांडतो आणि थांबतो, आणि पुढे बाकीच्या मान्यवरांना बोलायचं आहे. या शहरामध्ये जवळपास पाच लाखांची लोकसंख्या आहे, पण उद्यानं किती? फक्त दोन, महालक्ष्मी उद्यान आणि गंगा उद्यान. मी पुण्यात राहिलो शिक्षणाच्या निमित्तानं, मी मुंबईत राहिलो, मी दिल्लीत राहिलो. तुम्हाला मित्रांना सांगतो, त्या भागामध्ये, त्या शहरांमध्ये तिथं साधारणतः एक पंचवीस तीस हजार माणसांच्या मागे एका लोकवस्तीमध्ये त्या ठिकाणी छोटी छोटी उद्यानं असतात, जॉगिंग ट्रॅक असतात. का बरं? नगरकरांचा अधिकार नाही का? या शहरातले अनेक असे काही महानगरपालिकेचे भूखंड आहेत की ज्यांच्यावरती त्या ठिकाणी या राजकीय नेत्यांच्या बगलबच्च्यांनी ताबेमारी केलेली आहे. अरे आमच्या मुलांनी खेळायचं कुठं? क्रीडांगणाची ती राहिली पाहिजेत की नाही? तुम्हाला आम्ही सांगतो, तुम्ही सत्ता आमच्या हातामध्ये द्या, त्या ठिकाणी या शहरातले जेवढे काही भूखंड त्या ठिकाणी यांनी ताबेमारी करून गिळंकृत केले महापालिकेचे, ते सगळे मोकळे करू आणि त्या ठिकाणी उद्यान आणि मुलांना खेळण्यासाठी क्रीडांगणाचे ती त्या ठिकाणी उभे करू. ताबेमारीचा सुद्धा विषय फार मोठा आहे. नेते सगळ्यांना आपल्याला कल्पना आहे, नगरकरांना कल्पना आहे की जे लोक आज हिंदुत्वाचा अजेंडा त्या ठिकाणी सांगतात, हिंदुत्वाच्या नावाने गळा ओकतात, समाजा समाजामध्ये भांडण लावतात, ते निर्माण करतात. अरे ते लोक जे आहेत ना, खुद अपने गिरेबान में झांक के देखो, जैन मंदिराची जी भूखंडाची जागा आहे ती जी जागा त्यांनी त्या ठिकाणी लाटली आणि त्या जागेवरती स्वतःच राजकीय कार्यालय थाटलं. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला, लाज. देव, देश आणि धर्म यासाठी आम्ही लढतो असं सांगता आणि स्वतः हिंदूंच्या, जैनांच्या मंदिरांच्या भूखंडावरती त्या ठिकाणी ताबेमारी करता. जैन मुनी जे आहेत त्या ठिकाणी साधू संत, त्यांना त्यासाठी नगरमध्ये यावं लागलं नगरमध्ये. म्हणजे सगळ्या वस्त्रांचा त्याग करून, म्हणजे अन्न सुद्धा हे जे जैन साधू मुनी आहेत ते ताटे जेवत नाहीत, हातामध्ये असं त्यांना वाढावं लागतं आणि मग ते हातामध्ये घेतात. एवढा त्याग ती लोक करतात. अशा एका साधूला त्या ठिकाणी पुण्याच्या एच एन डी जैन बोर्डिंगचा जो भूखंड लाटला होता तो लाटल्यानंतर तिथले जे काही लढा उभा केला, भूखंड मोकळा केला, नगरमध्ये त्यांना यावं लागलं आणि यांनी त्या ठिकाणी वचन दिलं की फेब्रुवारी अठ्ठावीस पर्यंत तो भूखंड आम्ही खाली करू. मी तुम्हाला आज या ठिकाणी अत्यंत निश्चयाने सांगतो, जर अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत जर या कार्यसम्राटांनी धर्माचा, मंदिराचा भूखंड त्या ठिकाणी जागा खाली करून जर परत समाजाला केलं नाही ना, तर एक मोठी लढाई आहे ती आम्ही धर्मासाठी त्या ठिकाणी सगळे मिळून उभी करू. या निमित्तानं एकच आणखी सांगेल की येणारी निवडणूक जी आहे ती अत्यंत महत्वाची आहे. या शहराच्या भवितव्यासाठी एक दिशा देणारी ही निवडणूक राहणार आहे. आता आज दहा तारीख आहे, उद्याची अकरा तारीख जाईल, बारा तारीख जाईल, पण तेरा आणि चौदाचा दिवस आणि रात्र जी आहे ती त्या ठिकाणी वैरायची, हे लक्षात घ्या. नगरकरांना मी त्या ठिकाणी सांगतो की लक्षात घ्या की रात्री अंधारामध्ये त्या ठिकाणी येऊन तुमची कडी वाजवली जाईल बरं का, आणि तुम्ही विचारलं आतून, अरे कोण आहे, तर म्हणतील मी आहे. हळूच सांगतील मी आहे. तुम्ही विचारा अरे कोण, पण नाव सांग. अहो मी आहे, दारुगुडा. कोण असेल माहिती आहे? एखादी कमळा असेल, एखाद्या हातावरती घड्याळ बांधून त्या ठिकाणी येईल, आमच्या बाळासाहेब ठाकरेंचं सोन्याचं धनुष्यबाण जे ते हातामध्ये घेतलेले काही लोक त्या ठिकाणी येतील आणि त्या ठिकाणी लक्ष्मीचं दर्शन द्यायचा प्रयत्न करतील. तुम्ही दार उघडा, जरूर उघडा. ते त्याचं काय करायचं काय नाही हे मी सांगत नाही, पण एक सांगतो की यांनी रोजगार हमीवर जाऊन कष्ट करून काय गोळा करून आलेलं नाही बरं का. चोरामाऱ्या करून, लुटालूट करून, भ्रष्टाचार करून सगळं गोळा केलेलं आहे. काय घ्यायचं नाही घ्यायचं ते तुम्ही तुमचं ठरवा, पण पंधरा तारखेला त्या ठिकाणी या शहराचं भवितव्य बदलण्यासाठी तुम्ही महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या समोरचं बटन जे ते त्या ठिकाणी दाबवा आणि सगळ्या उमेदवारांना त्या ठिकाणी भरघोस मतांनी विजय करा असं आवाहन करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.